लेडीज म्हटलं की बचत ही आलीच आणि अशाच पद्धतीने वेगवेगळ्या मार्गातून किंवा वेगवेगळ्या छोट्या छोट्या वस्तूमधून, खरेदीमधून लेडीज बचत करण्याचा प्रयत्न करतात. तर अशाच पद्धतीने मी आज मस्त असा बॉल केक बनवलेला आहे चॉकलेट फ्लेवरचा आणि तो केक बनवून मी चक्क 700 ते 500 ते 700 रुपयांची बचत केलेली आहे. चला तर मग रेसिपी पाहूया. खूप छान सरळ सोपी अशी रेसिपी आहे. तर किती छान असा बॉल केक आपला तयार झालेला आहे. नमस्कार, मी गौरी, Gauri's kitchen & vlog मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि चला तर मग आपण रेसिपी पाहूया. तर इथे मी प्रीमिक्स घेतलेला आहे, चॉकलेटचं प्रीमिक्स आहे. 200 ग्रॅम प्रीमिक्ससाठी मी एक चमचा तेल वापरलेला आहे आणि हे मी मिक्स करते. आता मिक्स केलं की याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचं बॅटर बनवायचं आपल्याला. तर घट्टसर बॅटर बनवायचं, स्मूथ झालं पाहिजे, गुठळ्या वगैरे राहिल्या नाही पाहिजे याच्यामध्ये. छान मिक्स करून घ्यायचं हे. इथे मी रेडीमेड प्रीमिक्स वापरलेला आहे, कारण आपल्याला केक पण छान प्रोफेशनल आणि जसं बेकरीमध्ये भेटतो तसं बनवायचं आहे, तर त्यासाठी मी इथे प्रीमिक्स हे वापरलेला आहे. आणि आता भांड्याला एका तेल लावून घेते. तर मी इथे ॲल्युमिनियमचं पातेलं घेतलं आहे, त्याला तेल लावून घेतलं आहे आणि बटर पेपर नाही टाकणार आहे, थोडासा मैदा टाकला आहे आणि तो व्यवस्थित पसरून घेते. तर छोटं भांडं घेतलं आहे कारण आपला केक गोल करायचा आहे. तर पसरट भांडं घेतलं तर पसरट भांड्यामध्ये केक आपला असा केकचा बेस आहे तो चपटा होईल, तर आपल्याला असा फुगलेला बेस बनवायचा आहे. तर त्यासाठी मी छोटं भांडं घेतलं. बॅटर तुम्ही पाहिलंच कशा पद्धतीने स्मूद असं बॅटर तयार झालं. आणि तेलाने ग्रीस केलेल्या पातेल्यामध्ये छोट्या काढून घेतलं, व्यवस्थित टॅप करायचं. आणि मी इथे एक पातेल्यामध्ये मीठ घालून एक 5 मिनटं छान वाफ काढून घेतली मोठ्या गॅसवर. त्यामध्ये एक स्टँड ठेवलं आहे. तुमच्याकडे स्टँड वगैरे नसेल तर विदाऊट मीठ पण ठेवू शकतो. एक छोटी वाटी किंवा डिश ठेवा आणि त्याच्यावरती आपल्या केकचं बॅटरचं पातेलं ठेवून द्या. 5 मिनटं मोठ्या फ्लेमवरती आणि 15 ते 20 मिनटं छोट्या फ्लेमवर मी केक व्यवस्थित बनवून झाला आहे. चाकूच्या साह्याने चेक करून घेतला, अजिबात चिकटलेला नाही. आता मी इथे डार्क चॉकलेट घेतलेला आहे. तर डार्क चॉकलेटचे असे पीस करून घ्यायचे आणि चाकूच्या साह्याने कारण आपल्याला हे वितळवायचं आहे, याची क्रीम करायची आणि आपल्याला याने डिझाईन करायचे. तर डिझाईन आपण चॉकलेट आणि प्लस व्हाईट करणार आहे. तर त्यासाठी हे मी वितळून याच्यामध्ये 2 ते 3 चमचे मी दूध घालून घेतलं आहे आणि 1 चमचा बटर घालून घेतलं आहे. बटरमुळे खूप छान असं चमक येते आपल्या क्रीमला, त्यासाठी याच्यामध्ये 1 चमचा बटर घालून घेतले. साधं दूध आहे, कच्चं असू दे साधं असू दे, कोणतंही घालू शकता. नसेल तर फ्रेश क्रीम घाला किंवा मग आपण जी क्रीम घेणार आहे व्हिप क्रीम तर ती घातली तरी पण चालेल. तर एक पातेलं ठेवायचं आणि ते पाणी पातेल्यामध्ये पाणी घालायचं, ते पाणी वरच्या भांड्याला चिकटणार नाही याची काळजी घ्यायची आणि बारीक फ्लेमवरती छान असं आपलं चॉकलेट वितळून घ्यायचं. फ्लेम पाणी उकळलं की बारीक ठेवायची. तर गॅस बंद केला आहे मी आणि खूप छान असं आपलं चॉकलेट गनाचे तयार झालेलं आहे. आणि आता हे मी नॉर्मल टेम्परेचरवरती आणून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर आता इथे मी त्याच कपाच्या साह्याने 200 ग्रॅम व्हिप क्रीम घेतलेले आहे. व्हिप क्रीम थंड घ्यायची आणि त्यात व्यवस्थित वितळलेली पण पाहिजे, त्याच्यामध्ये बर्फ वगैरे नाही पाहिजे. आणि इथे मी बीटरने एक आधी 2 किंवा 3 वरती ठेवून बीटर मी एक 2 मिनटं फिरवून घेतलं. त्यानंतर बीटर फास्ट करायचा आणि पुन्हा 5 मिनटापर्यंत अंदाजे फिरवून घ्यायचं. आपली कन्सिस्टन्सी अशी झाली पाहिजे, म्हणजे आपला एक पदर असतो ना तो सुटला पाहिजे असा. आपण जेव्हा उचलतो तेव्हा त्याची तार बनली पाहिजे वरती उचलताना, असं ठेवायचे आपली क्रीम व्हिप करून. आणि आता मी आपला छान बघा किती बेस मस्त असा तयार झालेला आहे. तर मी इथे ना अशा पद्धतीने 2 बेस केले 200-200 ग्रॅम केकचे आणि मग 2 बेस एकत्र करून छान गोल असा मोठा केक आपला तयार होणार आहे. मी तुम्हाला दाखवताना एकच बेस उकडून दाखवलेला आहे, पण मी ज्यावेळेस आपण लेअर देणार त्यावेळेस 2 बेस बनवून देणार आहे. तर इथे मी आता शुगर सिरप बनवून घेतलं, पाणी घेतलं, त्याच्यामध्ये साखर घालून घेतली, छान कट करून घेतलेत आणि खूप छान असं टेक्स्चर पण आपल्या बेसला आलेलं होतं, अजिबात तुकडे नाही कुठे पडलेले. आणि क्रीम आपण जी व्हिप करून घेतलेली ती व्हिप क्रीम मी याच्यावर पसरून घेतली.
पुन्हा दुसरी लेअर ठेवून त्याच्यावर शुगर सिरप घातलं आणि पुन्हा क्रीम घालून घेतली. तर इथे क्रीमचा वापर आहे ना घरच्या केकला थोडा कमीच करतात, कारण की मग आपल्याला वजन वाढवायचं नसतं, त्याच्यामुळे क्रीम कमी आणि बेस छान जास्त वापरून केक मस्त घरी बनवल्यावरती बनवता येतो. तर हे बघा, इथे आपण एक क्रीमचा म्हणजे एक बेसचा जर केक बनवला असता 3 लेअर टाकून तरी पण छान छोटा बॉलचा झाला असता, पण मला थोडा मोठा बनवायचा होता, त्यामुळे मी इथं 2 बेसची लेअर देणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने छान आपण साईडने वगैरे क्रीम लावून घेणार आहे. आपण जेवढी क्रीम वगैरे व्यवस्थित लावून घेऊ ना तेवढा आपल्या केकला शेप खूप छान येतो. तर चला दुसरी पण लेअर मी ठेवून दाखवते. हे बघा, दुसरी लेअर टाकून मी अशा पद्धतीने याला षटकोनचा शेप दिलेला आहे. तर आपण जे चॉकलेट गनाचे बनवलेलं होतं तर ते मी एका पायपिंग बॅगमध्ये भरलेलं आहे. तर माझ्याकडे पायपिंग बॅग संपलेली होती, ॲक्च्युली एकच होती. मग मी प्लॅस्टिकची साधी पिशवी घेतली, पॉलिथिनची चालते, आपल्या दूध पिशवी येतात त्याचा पण वापर केला तरी चालतो. स्टारचं नोझल घेतलं छोटं आणि मग अशा पद्धतीने षटकोन शेपमध्ये मी डिझाईन करून घेते. तर खूप जास्त असं सामान माझ्याकडे नाही आहे केकचं, मी लिमिटेडच ठेवलेलं आहे, जेवढं लागतंय तेवढं. छोट्या छोट्या वस्तू असतात तेवढं ठेवलेलं आहे, पॅचुला वगैरे. स्टँड पण नाही आहे माझ्याकडं, तर मी अशा पद्धतीने खाली पातेलं ठेवते आणि त्याच्यावर ताट ठेवून मग ते छान फिरतं, मला फिरवायचं असल्यावरती गोल पण, त्यामुळे मग मी असं थोडंसं आपल्या डोक्याचा वापर करते, कारण प्रत्येक गोष्ट घेऊन पण ती पडून राहते आणि घरामध्ये पसारा पण होतो एक्स्ट्राचा, त्याच्यामुळे मग अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये बचत करत राहायचं. आता याच व्हाईट क्रीममध्ये ना मी थोडासा ग्रीन कलर मिक्स करणार आहे आणि थोडा ग्रासचा म्हणजे ग्रासची डिझाईन पण करणार आहे बॉटमला आपल्या केकच्या. तर छान असा केक तयार झालेला आहे आणि मस्त आपली बचत पण झाली. साधारण माझा 400 ग्रॅम प्रीमिक्स आणि 200 ग्रॅम फक्त आपलं व्हिप क्रीम गेलेले आहे आणि यामध्ये खूप छान असा साधारण 1.5-2 किलोपर्यंत हा केक तयार झालेला आहे.